आर.आर. परदेशी प्रायमरी स्कूलच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील वलवाडी परिसर, श्रम साफल्य कॉलनी, देवपूर येथील आर.आर. परदेशी प्रायमरी स्कूलच्या प्रांगणात दिनांक 17 जून 2024 रोजी वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला जिल्हा सहआयुक्त, नगरपालिका प्रशासन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय धुळे श्रीमती शिल्पा नाईक, वृक्ष प्राधिकरण अधिकारी रविकिरण पाटकरी, जिल्हा माहिती अधिकारी जितेंद्र सोनवणे, प्रा. नंदलाल मसदे, सुदाम शिरुडे, माजी सरपंच मुकेश खरात आदी प्रमुख अतिथी विचारमंचावर होते. आर.आर. परदेशी प्रायमरी स्कूलच्या चेअरमन श्रीमती प्रभाजी परदेशी यांनी सदरच्या वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे सीआरपीएफ प्रशिक्षण केंद्राचे प्राध्यापक तथा लेखक यशपाल सोनवणे, मनोज घोडके यांच्यासह पाच कार्यकर्त्यांचा सदर कार्यक्रमात सन्मान सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी नीता परदेशी, चंद्रकला खैरनार, दातीर मॅडम, प्राजक्ता शिरसाट, साहेबराव पाटील, अमित बडगुजर, युवा विधिज्ञ ॲडव्होकेट प्रवीणकुमार परदेशी, आशाताई पाटील, विक्की पाटील, सिंधुबाई बैसाणे, मीरा सरोज, छोटूलाल मोरे, रमेश शिरसाट, देवेंद्र पाटील आणि पत्रकार धनंजय गाळणकर आदींनी बहुमूल्य योगदान दिले.